जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद येथील स्टार फर्निचरच्या दुकानाला रात्रीच्या सुमारास अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली असून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत सुमारे दोन ते अडीच लाखांचे फर्निचर जळून भस्म झाले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी नशिराबाद नगर परिषदेला माहिती दिली. मात्र एक तास उलटूनही अग्निशमन दलाचा बंब घटनास्थळी दाखल न झाल्याने आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केले. तर स्थानिकांनी मिळेल त्या साहित्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. अखेर एक तासाने अग्निशमन दलाचा बंब हा घटनास्थळी दाखल झाला असून अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान स्थानिकांनी नगर परिषदेच्या गलथान कारभाराविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे.
गाडी वर आहे ना.
अरे कुठं टाकलं का? गेले भर भर टाक ना मागून. हा, जाऊ दे मागे, जाऊ दे तिकडे मागे.
पाणी आणा रे, पाणी आणा रे.
हा हा वापे वही वही डाल रे.
आणा रे पाणी आणा लवकर.
गण्या, अ, गण्या, एक एक पाऊल पुढे उभा राहील तरी मध्ये फेकतो पत्रा तिकून.
थांबे थांबे, ही खर्च झाला.
रे बादली पाहिजे रे, राणी बादली पाहिजे.
किसका दुकान है?
नाही रे, ते बंद खोलू तुम्ही त्या आगाता. अ, खोलले खोलले उसको खोलले.
हा बोल.
आग लागून एक तास झालेला आहे तरी नगर परिषदची अग्निशामकची गाडी आलेली नाही आहे. तरी आमची नगर परिषद अग्निशामकची गाडी पाठवण्यास सक्षम नाही. त्याबद्दल तुम्ही गुलाब भाऊ यांनी गाडी दिली त्याबद्दल तुमचा धन्यवाद. अशाच गाड्या आमच्या नशिराबादमध्ये दहा बारा पाठवा आणि अशाच वेळेवर नाही येऊ याची आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.
हा बोल.
आग लागलेली असून आम्ही कर्मचाऱ्यांना फोन केला तर कर्मचारी म्हणतात मुख्य मुख्य अधिकाऱ्यांची परमिशन घ्यावी लागेल. हे असंच चालत राहिलं तर काय करायचं बिचाऱ्या नागरिकांनी? इतकी भीषण आग लागलेली आहे. आम्ही सर्व मुलांनी तरुणांनी विझवलेली.
हा बोल.
बाजूच्या दुकानात दोन सिलेंडर प- भरलेले पडलेले होते. बाजूला हॉटेल असल्यामुळे जर का ते सिलेंडर फुटले असते तर इथल्या नागरिकांचे भीषण अपघात नु- दुर्दैव नुकसान झालेले असते. तर याची जबाबदारी कोण घेईल? शासन घेईल का प्रशासन घेईल?
काय नाव तुमचं?
माझं नाव राकेश अशोक पाटील, राहणार नशिराबाद.